कधी मुस्लिम बांधवांना ईदला मशिदीबाहेर माझा झगा ग असं गाणं लावून दारू पिऊन नाचताना बघितलंय का? कधी ख्रिश्चनांना येशूंच्या समोर शांताबाईचं गाणं लावून मावा खाऊन नाचताना बघितलंय का? कधी जैन लोकांना त्यांच्या मिरवणुकीत आला बाबूराव गाणं लावून नाचताना बघितलंय का? हे सगळे समाज आपापल्या देवांचा मान सन्मान, इमाने इतबार ठेवतात, कारण त्यांना त्यांचा धर्म, त्यांची संस्कृती टिकवायची आहे. मग आमच्या हिंदू धर्माच्या देवांपुढेच डॉल्बी साऊंड आणि दारू पिऊन अश्लील गाणी लावून नंगानाच का? हा कलंक हिंदू सणांनाच का लागला आहे की आपणच लावला आहे? डॉल्बीवर अश्लील गाणी लावून आपणच आपल्या देवांचा, हिंदू संस्कृतीचा अपमानच करतो आहे. आपले सण हे उत्साहात आणि मोठ्या प्रमाणातच साजरे झाले पाहिजे, पण पारंपरिक वाद्यांचा दणदणाट, ढोल ताशांचा गजर, सनईचे सूर, पारंपरिक पोशाखांचा रुबाब आणि फेट्यांची शान आपल्या प्रत्येक हिंदूच्या सणात दिसलीच पाहिजे, तरच आपली हिंदू संस्कृती टिकेल. बघा, आपण स्वतः विचार करा आणि इतरांनाही विचार करायला लावा.